इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT, JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
आणि काल महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आणि उपसमितीमध्ये जे काही निर्णय झाले ते आपल्या मार्फत Ratnagiri जिल्ह्यातल्या जनतेपर्यंत पोचावेत यासाठी आजच्या ह्या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2004ला पहिल्यांदा मी Ratnagiri विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलो आणि त्या दिवसापासून कालपर्यंत प्रत्येकाची अशी भावना होती. अनेक उद्योगमंत्री त्याच्यामध्ये झाले, मी स्वतः उद्योगमंत्र्यांकडे गेलो आणि Ratnagiri मध्ये किमान 10 ते 15 हजार तरुण तरुणींना रोजगार मिळेल अशा पद्धतीचा प्रकल्प यावा यासाठी पत्रकारांनी देखील मेहनत घेतलेली होती, सगळ्याच उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी घेतलेली होती आणि यामध्ये काल आम्हाला यश आलं. आम्ही 5-1 हजार कोटीचा प्रकल्प येईल अशा भावनेतनं कामाला लागलो होतो, परंतु वेल्लोर नावाची जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क करणारी जी कंपनी आहे तामिळनाडूची, त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक देखील आहे. त्या कंपनीनं 19,550 कोटी रुपये आपल्या Ratnagiri च्या स्टरलाइटच्या जागेवर खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सेमी कंडक्टरची ही कंपनी आहे, याच्यातनं डायरेक्ट इनडायरेक्ट 30,000 तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे आणि या रोजगारासाठी त्यांना जे ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील काल त्यांनी 500चा दरवर्षीचा आकडा आम्हाला सांगितला, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की तो आकडा 2,500 पर्यंत जावा, म्हणजे त्यांची कंपनी पूर्ण एस्टॅब्लिश होईपर्यंत 5,000 Ratnagiri तल्या तरुण तरुणींना ते ट्रेनिंग देणार आहेत. त्याच्यासाठी टाटा ट्रेनिंग सेंटर आपण जे केलेलं आहे त्याच्याशी ते टायअप करतायत. त्यांच्या CSR मधनं देखील आपल्या Ratnagiri शहराचं, Ratnagiri तालुक्याचं, Ratnagiri जिल्ह्याचं जे काही अजून काम असेल ते होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका काल त्यांनी मांडली. आणि विशेषतः मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की प्रकल्प परराज्यामध्ये जातात असं काही लोक सांगतात. प्रकल्प परराज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये जातात, हे गुजरातच राज्य काही लोकांच्या शालेय शिक्षणामध्ये भारतामध्ये आहे असं त्यांना माहिती असल्यामुळे फक्त गुजरातवर टीका होते, परंतु सेमी कंडक्टर बनवणारी पहिली कंपनी ही देखील महाराष्ट्रामध्येच आहे, त्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याच्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकरांचा देखील सहभाग आहे, ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. बरं, एवढंच झालं नाही, दुसरी महत्वाची गोष्ट घडली की रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारा देशातला पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर हा आपल्या Ratnagiri मध्ये होतोय. 10,000 कोटी रुपये त्याला ते इन्व्हेस्ट करतायत आणि त्याच्यातनं इनडायरेक्टली आणि डायरेक्टली हे देखील हजारो त्याच्यातनं नोकऱ्या जनरेट होणार आहेत. आणि मला असं वाटतं की 4,500 हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट इथे जनरेशन आहे. परंतु तो प्रकल्प अजून एक कॅबिनेट सब कमिटी आमची व्हायची आहे, त्याच्यामधनं अजून त्याला अप्रुव्हल मिळेल. परंतु काल जो अप्रुव्हल मिळालेला प्रकल्प आहे तो 19,550 कोटीचा आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पाचं Ratnagiri करांनी स्वागत केलं पाहिजे. जी स्टरलाइटची जागा गेली 25 वर्ष पडून होती त्याच्यातली 20 एकर जागा आम्ही मेडिकल कॉलेजला दिलेली आहे, 20 एकर जागा आम्ही टाटाच्या ट्रेनिंग सेंटरला दिलेली आहे आणि जवळजवळ 400 एकर जागा ही आता जी वेल्लर IT पार्कसाठी कंपनी इथं आलेली आहे त्याला आम्ही दिलेली आहे. त्याचं काम देखील येत्या 7-8 दिवसामध्ये सुरू होईल. आणि मला सांगताना आनंद आहे की ह्याच्यातनं किमान 30,000 Ratnagiri च्या परिसरातल्या मुला मुलींना रोजगार मिळेल अशा ताकदीची कंपनी आहे. आणि कॅबिनेट सब कमिटीतनं रिलायन्सला ज्यावेळी आम्ही बाकीच्या फॅसिलिटी देऊ त्यावेळी 10,000 कोटीचा दुसरा डिफेन्सचा देशातला पहिला प्रकल्प हा Ratnagiri मध्ये होईल आणि तो देशासाठी आणि Ratnagiri साठी भूषणावह असेल.
प्रत्यक्षात कंपनीला साधारण किती वर्ष उभं राहायला?
3 वर्षही उभं राहायला लागतात, कारण ते काय असं आज झालं आणि उद्या ते बिल्डिंग होईल अशातलं, कारण 19,550 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. काही मशिनरी ह्या समुद्रामार्गे त्यांना आणायच्या आहेत, काही मशिनरी विमानानं त्यांना आणायच्या आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर इथं तयार करायचं आहे. आता याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी होतील की कंपनीच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी एवढा खर्च आहे की जे चिरेखण मालक आहेत त्यांना देखील फार मोठा फायदा या प्रकल्पाचा होणार आहे. आपल्याकडचे जे वेल्डर आहेत, आपल्याकडचे जे गवंडी आहेत, या लोकांना देखील याचा प्रचंड मोठ्या पद्धतीनं फायदा होणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी फायदा करून आता घ्यायला पाहिजे तो या कंपनीचा करून घ्यावा. आणि याच्यामध्ये दुसरी माझी एक विनंती अशी आहे की स्थानिकांनी मुंबईला जाणं हे आता रोखलं पाहिजे. जवळजवळ 30,000 रोजगार निर्मिती जर Ratnagiri मध्येच होणार असेल तर जे शिकलेले आहेत, ज्यांना ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील आपण देऊ. पण आता मुंबईमध्ये जायचा लोंढा निदान Ratnagiri चा रोखला जाईल अशा पद्धतीचे हे दोन्ही प्रकल्प आहेत.
म्हणजे अकुशल कामगारांना इथे मोठ्या प्रमाणावर रोजगार.
अकुशल कामगार आहेत, कुशल कामगार आहेत, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, इंजिनियर आहेत, IT सेक्टरमधली लोक आहेत, सगळ्यांना इथं रोजगार मिळेल. परंतु जो आता किशोर मोरेंनी मुद्दा सांगितला की हे बांधकामाला किती वर्ष जाईल, तर त्या 3 वर्षामध्ये देखील हजारो लोकांना इनडायरेक्टली रोजगार मिळेल.
उभारणीच्या कामाचे.
याचं कार्य म्हणजे प्रत्यक्ष कार्यवाही कधी सुरू होईल?
नाही, कार्यवाही सुरूच झाली ना ज्यावेळी कॅबिनेट
त्या भूमिपूजन.
नाही, कंपनी चालू साहेब आता कसं आहे, आता काय, आता ह्याच्यावर आता माझ्याकडे उत्तर नाही, मी निरुत्तर आहे.
भूसंपादन किंवा उभारणीच्या काम प्रत्यक्ष. आणि त्याचं म्हणजे शिवारातलं काम.
कॅबिनेटला निर्णय झाल्यानंतर 24 तासामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल आणि मुलं कामाला लागतील असं होणार नाही. आम्ही कॅबिनेट सब कमिटीमध्ये त्यांना 3 वर्षाची मुदत दिलेली आहे, परंतु कामाला 1 महिन्यामध्ये सुरू व्हायला काय हरकत नाही.
सर, आता तिथल्या सगळ्या जागांचं हे झालेलं आहे. म्हणजे
भूसंपादन.
560 एकर जमीन ही आमच्या ताब्यामध्ये ऑलरेडी आहे, त्याच्यामध्ये कोणाचाही सातबारा नाही. परंतु तिथे पूर्वीच्या लोकांचं काही म्हणणं आहे की त्यांना काही फायदे द्यावे, तर ते कंपनीशी माझं कालच बोलणं झालेलं आहे. कंपनी देखील त्यांना समजून घेऊन त्यांना ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर करायला तयार आहेत, परंतु संवादानं, कारण ती जागा MIDCच्या नावावर आहे.
स्टरलाइटच्या जागेत तुम्ही म्हणताय तिची जागा MIDC ने घेतली, प्रत्यक्ष आता तिथेच पहिले सुरुवात होईल की उंडी?
मॅडम, झाडगाव MIDC मध्ये हा प्रकल्प येतोय, हे आमच्या कॅबिनेटनं मंजूर केलंय, कॅबिनेट सब कमिटीनं मंजूर केलंय. रीळचा विषय जो तुमचा अतिशय जिव्हाळ्याचा बनलेला आहे गेले 15 दिवस, त्याच्यामध्ये मी त्या लोकांशी बोलणार आहे. परंतु माझी पत्रकारांना देखील एक विनंती आहे, हात जोडून, अगदी कुटुंब म्हणून, की आता प्रकल्पांना तुम्ही समर्थन करायचं की विरोध करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण कुठच्याही माणसाच्या घरावर बुलडोझर फिरवून कोणालाही प्रकल्प करायचा नाही, कोणालाही त्रास देऊन प्रकल्प करायचा नाही. आणि रीळ उंडीचा विषय हा वेगळा आहे. हा आपण 1991 सालामध्ये जी जागा स्टरलाइटला दिलेली होती 560 एकरमध्ये, त्यातली 400 एकर जागा आपण या प्रकल्पाला दिलेली आहे. तिथं ॲक्विजिशनचा काही प्रश्नच निर्माण होत नाही.
साहेब, आता स्टरलाइट जागेचा जो विषय आहे ना, गेल्या पहिली जागा गेली होती ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी आणि त्याच्यात त्या लोकांना पण इथं पुढे सामावून घेतलं.
खरं तर नियम असं सांगतो की त्यांनी ऑलरेडी पैसे घेतलेले आहेत, तरी सुद्धा Ratnagiri तल्या प्रकल्पबाधितांसाठी 1 गुंठ्याचं जे PAP model होतं ते आम्ही 2 गुंठ्याचं करण्याचं ठरवलेलं आहे.
तिथे पैसे.
त्याच्यातनं सुवर्णमध्य काढण्याचं ठरवलेलं आहे. 8 दिवसापूर्वी त्यांची माझी बैठक देखील झाली आणि त्याच्यातनं नक्की सुवर्णमध्य निघेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि दुसरं, हे दोन्ही प्रकल्प आणि प्रदूषण याचा सुतरामही संबंध नाही असं कोणाला जर वाटत असेल तर आम्ही प्रेझेंटेशनसाठी एक Ratnagiri मध्ये टीम ठेवतोय, त्या टीमकडनं प्रेझेंटेशन घ्यावं आणि मगच बातमी करावी अशी माझी विनंती आहे. कारण ह्याच्यामधनं एवढे मोठे इंडस्ट्रियलिस्ट या ठिकाणी येत आहेत, ते आता जर परत गेले तर मात्र बेरोजगारीला कोण दोष देऊ नये, कारण एवढे मोठे प्रकल्प कोकणात पहिल्यांदा येत आहेत 29,000 कोटीचे. तर ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये शंका आहे, आता डिफेन्स आहे, डिफेन्समध्ये शस्त्र बनवणार आहे, बरोबर आहे. काल मला कोणीतरी विचारलं मग शस्त्र बनवताना 1000 एकर जागा कशाला पाहिजे? आता 1000 एकर जागा एवढ्यासाठीच पाहिजे की ते डिफेन्स जे आहे ते देशातलं पहिलं क्लस्टर आहे, तिथे कोणीही पोचू नये, म्हणजे मी नाही किंवा तुम्ही नाही, कुठचाही माणूस तिथपर्यंत जाताना 3 लेअर असले पाहिजे सुरक्षेचे, कारण आपलं पूर्ण जे आता वेपन्स बनणार आहे तिथं बनणार आहे. मग अशा वेळी आपल्याला अभिमान असला पाहिजे की देशाचा संरक्षण विभागाचा कारखाना हा देशातला पहिला आणि तो धीरूभाई अंबानींच्या नावानं हा Ratnagiri मध्ये होतोय, त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. तिथल्या देखील लोकांचे काही गैरसमज असतील तर मी नक्की दूर करेन, परंतु तो प्रोजेक्ट जो आहे तो दुसऱ्या टप्प्याचा आहे. सध्या मी स्टरलाइटच्या जागेसंदर्भातलंच बोलतोय.
100% स्थानिक,
अनिल अंबानी
100% स्थानिक पूर्ण, म्हणजे ज्यांना त्या कारखान्यामध्ये 100% स्थानिक, 100%.
काय सुरू झाल्यानंतर टप्प्याटप्प्यानं करू. आता उद्या मी शिकलेला आहे 10वी,
नाही नाही, तसं नाही वाटत. प्रशिक्षण देणार ते लागणारे ज्यांना गरज आहे.
माझं असं म्हणणं आहे की 30,000 मुला मुलींना रोजगार लागणार आहे. ज्यांना कोणाला इथं नोकरी करायची आवश्यकता वाटते, ज्यांना कोणाला नोकरी पाहिजे, त्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना इथं नोकरी मिळू शकते. पण त्याचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, त्याचं शिक्षण स्किल सेंटर टायअप करतोय, टाटाचं स्किल सेंटर टायअप करतोय. तर माझी विनंती एवढीच आहे की आपण सकारात्मक या सगळ्या प्रकल्पाकडे बघावं.
तर दुसरं ते हॉस्पिटल उद्या होतं. म्हणजे तिथे त्यांचं नगरपालिका फ्रीमध्ये
हॉस्पिटल.
हॉस्पिटलमध्ये जे उपचार होतील ते मोफत उपचार होणार आहेत. त्याच्यामध्ये देखील आता कुठनं मला बातमी आली माहित नाही, त्याचे पैसे घेणार मग एजन्सी ठाण्याचीच का, काही संबंध नाही. उपचार मोफत होणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आता काही मंडळींचं असं म्हणणं आहे की जे उपचार होणार आहेत त्या स्कीम मध्ये सुद्धा डॉक्टरनी बसू नये, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे ना. उदय सामंत तिथे गेल्यानंतर त्याला मोफत उपचार मिळालेले पाहिजे, ही आपली भूमिका आहे. दुसरं, काही ठिकाणी जे रेट जास्त असतील परंतु प्रायव्हेटमध्ये जाऊनच त्यांना काही गोष्टी कराव्या लागतात. मी या ट्रस्टला अशी विनंती केली आहे, ती देखील मशिनरी तुम्ही टाका आणि आम्ही ज्यांना कार्ड देतो, आम्ही तुमच्याकडे जो पेशंट येईल त्याला परमनंट कार्ड द्या आणि त्यांना तुम्ही 50% 75% डिस्काउंट ठेवा. हे कशासाठी आहे? ते जे स्कीम मध्ये न बसणाऱ्या योजना आहे, तिथं बाहेर कुठेही गेल्यानंतर पैसे पडतात, अशा ठिकाणी सुद्धा फार मोठं कन्सेशन ह्या हॉस्पिटलमधनं दिलं जाईल. परंतु हे महाराष्ट्रातलं दुसरं हॉस्पिटल आहे मल्टी स्पेशालिटी, आपण ते बघावं आणि त्याचं कशा पद्धतीच्या ओटी आहेत, कशा पद्धतीनं मेडिकल स्टोअर आपण करणार आहोत, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत, हा एक विषय आहे.
तो आता कसं आहे,
नाही, सांगतो मी तुम्हाला.
आता काय करायचं तेच कळत नाही.
शनिवार रविवार Ratnagiri तालुक्यातील शहरात डॉक्टर नसतात, कारण ते त्याच्यासाठी हा पर्यायी व्यवस्था उत्तम.
मी कुठच्याही प्रायव्हेट डॉक्टरांच्या कॉम्पिटिशनसाठी हे हॉस्पिटल काढलेलं नाही. उलट प्रायव्हेट डॉक्टर्सने माझं कौतुक केलेलं आहे की गरीब जनतेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा आम्ही जरी तिथं लागलो तरी कधी यायला तयार आहोत. ही Ratnagiri चं कल्चर प्रायव्हेट डॉक्टरनी सांभाळण्याचा या हॉस्पिटलच्या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. हे कोणाच्याही कॉम्पिटिशनसाठी नाही. जी सर्वसामान्य जनता आरोग्याच्या दृष्टीनं हाल अपेष्टा सहन करते त्याची ऑपरेशन शासनाच्या स्कीममधनं इथं व्हावी आणि त्यांना मोफत औषधोपचार मिळावा या भावनेतनं केलेला आहे. कोणाच्याही कॉम्पिटिशनसाठी कोणाच्याही विरोधात जाऊन नाही. उलट सगळे डॉक्टर उद्या त्या कार्यक्रमाला येणार. पूर्ण टीम आहे पूर्ण. उद्या ना, उद्याच आहे. उद्या. आता पहिले उद्या कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण सोहळा आहे. त्याच्यानंतर कुणबी समाजाची अनेक वर्षाची मागणी होती कुणबी भवन, त्याचा भूमिपूजन सोहळा आहे. त्याच्यानंतर उद्या बहुतेक की उद्या की परवा, आता मला ते पूर्णही नाही, हा भैरी देवस्थानच्या परिसराचा सुशोभीकरणाचा उद्या कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा आहे. त्याच्यानंतर 7 तारखेला 1 वाजता शासनाचा कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. त्याच्यानंतर विश्वेश्वर मंदिरामध्ये आपण जे भक्त निवास बांधले त्याचं भूमिपूजन आहे. त्याच्यानंतर स्मार्ट सिटीचं भूमिपूजन आहे आणि त्याच्यानंतर वक्फ बोर्डचं जे कार्यालय झाले त्याचं उद्घाटन आहे. स्मार्ट सिटीचं आता मी सांगतो ना त्याला तुम्हाला, स्मार्ट सिटीमध्ये 400 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. त्याच्यामध्ये सगळ्या शहरातल्या शाळा, ग्रामीण भागातल्या सगळ्या अंगणवाड्या, ग्रामीण भागातल्या सगळ्या शाळा, एक स्मार्ट सिटी आपण Ratnagiri शहर म्हणून डेव्हलप करतोय. त्याला 400 कोटी रुपये MIDC ने मंजूर केले, त्याचा सोहळा आहे. आणि त्याच सोहळ्यामध्ये Ratnagiri मतदारसंघातल्या 400 विधवा महिला, परित्यक्ता आणि अपंग महिला यांना स्वतःच्या स्वयंरोजगारासाठी शिवण उद्योग सुरू करून देण्याचा पण उद्या कार्यक्रम आहे. पण अजून दोन महत्वाचे विषय आता राज्यस्तरावरचे ते सांगतो. काल काहीतरी पहिल्या टर्मचे आमदार रोहित पवार यांनी 1,58,64,696 रुपये 90 पैसे दावोसला आम्ही देणं राहिलो म्हणून काहीतरी ट्विट केलेलं आहे. आणि त्या ट्विटच्या काही आज बातम्या आल्या, त्याचा मला खुलासा करायचा आहे की ज्यावेळी डावोसचा खर्च जास्त होतो त्यावेळी हेच बोंबाबोंब करतात की डावोसचा खर्च जास्त झाला. आता 8 महिन्यानंतर कोणीतरी हे नोटीस MIDC ला पाठवले की आमचे 1 कोटी 58 लाख रुपये देणं आहे, तर त्याला आम्ही कायदेशीररित्या उत्तर देऊ. आम्ही कोणाचेही पैसे देणं ठेवलेलं नाही. परंतु ही 8 महिन्यानंतर नोटीस आली आणि ती पहिली रोहित पवारांना कळली, हे पहिलं बघितलं पाहिजे. कारण नोटीस पाठवणाऱ्यांचा गुरु तर हे नाही स्वतः, हे बघितलं पाहिजे. आणि दुसरं कसं असतं की मला देखील असं वाटायचं की पहिल्या टर्ममध्ये जी काही क्रांती घडते ती स्वतःमुळेच घडते. त्याच्यामुळे रोहितजीने स्वतःच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं, माहिती घ्यावी. आज महाविकास आघाडीमध्ये पहिलं ट्विट करण्यामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि पहिलं ट्विट करतात आणि मग तोंडावर पडतात, तर तसं होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. त्याच्यामुळे MIDC कोणाचेही पैसे देणं नाही आणि ज्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे त्यांना आम्ही व्यवस्थित कायदेशीररित्या उत्तर देऊ.
गुहागर विधानसभा आधी दावा आहे.
Ratnagiri मतदारसंघातली एक राजकीय घडामोड सांगतो, गुहागरचं नंतर बोलू. बाजूला माझ्या ज्यांनी या कोकणामधली पहिली शिवसेनेची ग्रामपंचायत आणली, नाचणे ग्रामपंचायत, ते जयसिंग आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला मनापासूनच आनंद आहे सांगताना की जयसिंग आबांसारखी व्यक्ती जी शिवसेनेमध्ये या जिल्ह्यात सगळ्यात सिनियर आहे, ग्रामपंचायत पहिली कोकणातली शिवसेनेची आणण्यामध्ये माननीय आबांचा सिंहाचा वाटा होता. आबा हे शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आबांनी अनेक शिवसेनेची पदं भूषवलेली आहेत आणि आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आबांसारखा वंदनीय बाळासाहेबांवर सच्चा प्रेम करणारा एक शिवसैनिक हा आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आजपासून सज्ज झालेला आहे. त्याबद्दल आबांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आबांना आहे त्याच्यापेक्षा सन्मान आमच्या सगळ्यांकडनं मिळेल ही देखील खात्री देतो. आणि ही सुरुवात आहे. विधानसभेची निवडणूक लागेपर्यंत अनेक गोष्टी अशाच तुम्हाला दर आठवड्याला मी सांगत जाईल.
सर, एक मिनिट, फक्त आबांचं प्रतिक्रिया
मला मला माझी घ्या ना, माझी.
अधिकृत प्रवेश.
आता आबा माझ्या बाजूला प्रेस कॉन्फरन्सला बसले.
हा, तुम्ही आलात.
हो.
काय वाटलं?
आलो म्हणजे बाजूलाच बसलो आहे, आलो.
राज्यातल्या जागा वाटपासंदर्भात काही
राज्याच्या जागा वाटपामध्ये मला असं वाटतं की 80-85% हे जागा वाटप फायनल झालेलं आहे. काही ठिकाणी 3 पक्षांचे ज्या याच्यावर दावे आहेत ते देखील 3 नेते मंडळी बसून येत्या 2-4 दिवसामध्ये संपवतील आणि जागा वाटप अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. आता जागा वाटपामध्ये काही लोक इकडे तिकडे जात आहेत, त्याचं काही लोक भांडवल करतायत. मला असं वाटतं की कोणी इकडे तिकडे गेल्यामुळं, कोणीही इच्छुक म्हणून तिकडे गेल्यामुळं महायुतीवर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. महायुती ही अभेद्य आहे आणि पुढचं सरकार देखील महायुतीचंच असणार आहे.
आघाडीमधून पण अशी चर्चा आहे, पण अशी चर्चा आहे.
जागांचं फायनल झालं, डिक्लेअर अजून कोणीच करत नाही. तर आधी दुसऱ्याचं होते मग आमचं करू, असं काही विषय आहे?
नाही, असं नाही. कारण मी सुदैवानं त्या कमिटीमध्ये आहे. आमचं जागा वाटप ही सिस्टीम वेगळी आहे. महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री कोण आणि मग जागा वाटप आहे. आता मुख्यमंत्री कोण हे स्वतः पवार साहेबांनी सांगितलं आणि पवार साहेबांनी काय सांगितलंय की जोपर्यंत संख्याबळच येत नाही तोपर्यंत कोणी मुख्यमंत्री पदाची चर्चा करू नये. याचा अर्थ संख्याबळ येत नाही हे कोणी सांगितलं तुम्हाला आता जाणवलं असेल, तरी सुद्धा काही गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत म्हणून त्यांचं रखडलेलं आहे. आमचं स्पष्ट आहे की तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि महायुतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमच्याकडे अशी चर्चा होत नाही. आमच्याकडे तिन्ही नेते मंडळी बसतात आणि अतिशय संवेदनशीलपणे चर्चा करून सगळ्यांना भौगोलिक परिस्थिती माहिती असल्यामुळे तिकीट वाटप होतं.
sindhudurg
मी या संदर्भात देखील सांगितलं की निलेशजींना शिवसेनेमधून तिकीट द्यायचं, भाजपमधनं तिकीट द्यायचं, हा सर्वस्वी अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना आहे. परंतु महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला पूर्ण ताकदीनं निवडून आणण्याची जबाबदारी कोकणातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची असल्यामुळे निलेश राणे महायुतीमध्ये ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षातनं ते विजयी होतील.
गुहागरची जागा जी आहे ती भाजपला न देता शिवसेनेकडे
गुहागरची जागेवर त्या बैठकीमध्ये मी स्वतः होतो. शिवसेनेनं दावा केलेला आहे. ती दावा केल्यानंतर ती जागा पेंडिंग ठेवलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्या जागेच्या संदर्भातला पेच सुटेल आणि योग्य तो निर्णय होईल.
अजून निर्णय झालेला नाही.
तर रेल्वे स्टेशन
हा कालच रवींद्र चव्हाण साहेब कॅबिनेटला मला भेटले होते, ते देखील 2-3 दिवसामध्ये होईल. आणि त्या रेल्वे स्टेशनचं बाहेरचं सुशोभीकरण झालेलं आहे. रेल्वे स्टेशनच्या पूर्ण अपग्रेडेशनसाठी 40 कोटी रुपये MIDC ने दिले, त्याचं देखील भूमिपूजन.
म्हणजे ते प्रवाशांसाठी शेड वगैरे गाडी
सगळं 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 महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं रेल्वे स्टेशन इन्फ्रास्ट्रक्चरनं Ratnagiri असणार नाही, हे फक्त बाहेरचं.
भाजपकडून Ratnagiri जागेसाठी आग्रही मागणी केली जाते.
मी असं उत्तर दिलं की प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येकाच्या पक्षासाठी तिकीट मागण्याचा अधिकार आहे. जिल्हा स्तरावरची मंडळी जे तिकीट मागतायत त्याच्यामध्ये काय वावग आहे असं मला वाटत नाही, परंतु ह्याचा निर्णय जिल्हा स्तरावर होत नाही, याचा निर्णय राज्य स्तरावरचे नेते घेतात. राज्य स्तरावरच्या नेत्यांनी मला सांगितलं तू थांब, इथं दुसरं कोण लढणार आहे, त्याला आम्ही सगळे प्रचार करून निवडून आणू.
हे वरती निर्णय घ्यायचा तुम्हाला कमी.
मान्य नाही. मी असं सांगितलं की वरचे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजित दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब माझ्या सीटच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. जो कोण उमेदवार देतील पाटणे साहेब बरोबर ना, त्याला मी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, प्रयत्न करणार, निवडून आणणार.
रोहित पवारांनी कसा आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे यांची ताकद वाढली आहे, भाजपला कुठेतरी नापसंत आहे आणि पवारांचं ताकद कमी करण्यासाठी पवारांचं कुटुंब जे आहे ते फोडलं जातं.
मी एक सांगू का, मला असं वाटतं की शरद पवार साहेबांनी एखादी स्टेटमेंट केली, त्याच्यावर आमच्यासारख्याने स्टेटमेंट केले तर योग्य राहते. मी मगाशीच सांगितले की रोहित पवार हे पहिल्या टर्मचे आमदार आहेत, त्यांना त्यांचं कॉम्पिटिशन जयंत पाटील साहेबांबरोबर आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या प्रश्नावर उत्तर देण्यापेक्षा पवार साहेब जर काय बोलले आमच्या पक्षाच्या बाबतीत किंवा अन्य नेते कोण बोलले, जयंत पाटील बोलले, तर त्याला आपण उत्तर देऊ ना. रोहित पवारांच्या वक्तव्याची दखल घेणं म्हणजे मला असं वाटतं की त्यांना जयंत पाटील साहेबांच्या रांगेमध्ये नेऊन बसवणं.
पण एकंदरीत भाजपला लागली काय पवारांकडे होऊन जातो.
कुठेही गळती लागलेली नाही. मगाशी मी सांगितलं की तीन पक्षाची आघाडी असल्यामुळे जे विधानसभेसाठी इच्छुक आहेत ते इकडे तिकडे जातात, ते गेल्यामुळं काय महायुतीला फरक पडेल असं मला वाटत नाही. महायुतीचं सरकार इथे येणार आहे. बरोबर साहेब, ओके.
प्रकल्पांना होणारा विरोध जो आहे तो राजकीय आहे.
आता खरं तर हे प्रकल्प आल्यानंतर बोलणं योग्य नाही माझ्या दृष्टीनं, पण मी जो अनुभव घेतलाय 2 वर्षाच्या माझ्या उद्योगमंत्री पदाच्या कार्यकर्तीमध्ये, तर उद्योजक Ratnagiri म्हटलं की त्यांच्या चेहऱ्यावर पहिलं प्रश्नचिन्ह येतं. उद्योजकांना सांगितलं की तुम्ही आमच्याकडे या, की ते म्हणतात की बाबा विरोध होतो. म्हणून मी आपल्याला पण विनंती केली की हे प्रकल्प प्रचंड प्रयत्न करून या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे त्याच्यासाठी काय काय करावं लागलंय हे मला, माझ्या मंत्रालयाला आणि माझ्या MIDCच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. एखाद्या उद्योजकाला सांगणं आमच्याकडे फार सोपं आहे, पण त्याला कन्व्हिन्स करून त्याला इन्सेंटिव्ह देऊन आणून आता सगळं क्लिअर करणं हे फार मोठं अवघड काम आहे. जे पुण्यामध्ये अवघड नसतं, जे अंधेरीमध्ये अवघड नसतं, जे तळोजामध्ये अवघड नसतं, जे रायगडमध्ये अवघड नसतं, जे नागपूरमध्ये अवघड नसतं, ते आपल्याकडे अवघड काम होतं. ठीक आहे, परंतु मानसिकता आपली बदलली ना. जर आता तरुणांना रोजगार पाहिजे असेल तर कुठेतरी प्रकल्प आणले पाहिजेत. म्हणून मी पहिलं क्लिअर केलं की सेमी कंडक्टरच्या प्रकल्पामधनं कसलंही प्रदूषण होत नाही, बरोबर आहे. तसं डिफेन्सचा जो प्रकल्प आहे त्याच्यामधनं देखील कसलाही धूर येत नाही किंवा कसलंही प्रदूषण होत नाही. त्याच्यामुळे जर त्याच्यामध्ये काय प्रेझेंटेशन पाहिजे असेल तर मी एक कार्यालय आजपासून इथं सुरू करतोय, जे कोण येतील त्यांना प्रेझेंटेशन द्यायचं आणि शंका दूर करायच्या, पण त्याला विरोध होऊ नये माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि विरोध होऊ नये यासाठी देखील आता संघटन झालं पाहिजे, या मताचा आता मी आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.